नमस्कार मंडळी, मेघा's किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे पुरणाचे तळणीचे मोदक बनवणार आहोत. आपण इथे पाहू शकता मोदक किती सुरेख दिसतो आहे, तसेच अजिबात तेलकटही झालेला नाही. खूपच खुसखुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. मी आता मोदक तोडून दाखवते. अगदी सहजपणे लहानांपासून मोठ्यांनाही खाता येतील इतके खुसखुशीत असे मोदक बनतात. यासाठी मी इथे पुरण अगोदरच तयार करून घेतलेले आहे. पुरण बनवण्याचा व्हिडिओ याआधी अपलोड मी केलेला आहे. पारी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. यामध्ये 2 चिमूट मीठ टाकून आपण आता हे ढवळून घेणार आहोत. चांगले ढवळून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कडकडीत तेलाचे किंवा तुपाचे मोहन टाकायचे आहे. इथे मी 1 पळी तेल गरम करून घेतलेले आहे. तेल गरम असल्यामुळे आपण पहिले चमच्याने ढवळून घेऊया आणि त्यानंतर आपण याप्रमाणे हाताने पीठ चोळून घेऊया. असे केल्यामुळे पीठ आणि तेल छान एकजीव होतात. असंच आपल्याला 2-3 वेळा याप्रमाणे पिठाला तेल चोळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मूठ बंद करून बघायचे आहे. याप्रमाणे गोळा तयार झाला की आपण टाकलेले मोहन परफेक्ट आहे असे समजायचे. आता आपण त्यामध्ये अगदी थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला इथे घट्टसरच मळायचे आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडे घट्टसर आपण इथे पीठ मळणार आहोत. त्यामुळे आपल्याला इथे पाणी अगदी थोडे थोडे टाकून पीठ मळून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण येथे फक्त पीठ गोळा करून घेणार आहोत. गरज वाटल्यास आपण पुन्हा थोडे पाणी टाकून घेऊ आणि पुन्हा हे मिश्रण फक्त गोळा करून घेऊ. याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण गोळा करून घ्यायचे आहे आणि मळून घ्यायचे आहे. आपण इथे पाहू शकता पीठ अजिबात हाताला किंवा भांड्याला चिकटत नाही, म्हणजेच आपण टाकलेले मोहन अगदी परफेक्ट आहे असे समजायचे. आता इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण पीठ मळून घेऊया. याप्रमाणे पीठ मळल्यास मोदक खूपच खुसखुशीत असे होतात. आता मी याप्रमाणे मऊसर असे पीठ मळून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे हाताला पीठ लावून लिंबा एवढा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि याप्रमाणे हातावर मळून मऊसर करून घ्यायचा आहे आणि पिठामध्ये घोळवून आपण याची पारी बनवून घेणार आहोत. इथे मी पुरणपोळीप्रमाणे पारी बनवून मोदक कसा बनवायचा हे दाखवणार आहे. तर आपण आता इथे बघू शकता पारी किती छान पातळसर झालेली आहे. जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही. याप्रमाणे आपल्याला अशी पारी बनवून घ्यायची आहे. आता आपण पारीमध्ये भरपूर पुरण भरून घेऊया.
मोदक बनवताना सारण भरपूर भरल्यामुळे मोदक तर रुचकर लागतोच, पण मोदकला आकार देखील खूपच सुरेख असा येतो. आता आपण इथे याप्रमाणे बोटाच्या चिमटीने कळ्या पाडून घेणार आहोत. कळ्या आपल्याला जितक्या जवळजवळ जमतील तितक्या जवळजवळ पाडायचे आहे, म्हणजे मोदक दिसायला खूपच सुरेख असा दिसतो. इथे मी मध्यम आकाराचे मोदक बनवणार आहेत. आपल्याला आपण हवे त्या आकाराचे मोदक बनवू शकतात. मी जी पारी बनवलेली आहे या पारीमध्ये जवळजवळ 10 ते 11 कळ्या तयार होतात. आता आपण याप्रमाणे सर्व कळ्या तयार करून घेऊया. आपल्याला जर याप्रमाणे पारी बनवून मोदक बनवता येत नसेल तर मी पारी लाटून मोदक कसा बनवायचा हे मी पुढे दाखवणार आहे. आता आपण याप्रमाणे संपूर्ण कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण पुढे मोदक बंद कसा करायचा हे पाहणार आहोत. तर याप्रमाणे आपल्याला मोदक हातामध्ये घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व कळ्या एकाच दिशेने फिरवून याप्रमाणे आपल्याला हळूहळू मोदक बंद करून घ्यायचा आहे. मोदक याप्रमाणे पूर्णपणे बंद झाल्यानंतर आपल्याला मोदकचा वरील भाग याप्रमाणे दाबून पूर्ण पॅक करायचा आहे, म्हणजे आपण मोदक तळताना सारण तेलामध्ये पांगणार नाही. किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता याप्रमाणेच आपण पुन्हा पारी बनवून घेऊया आणि पिठामध्ये घोळून घेऊया. आता मी तुम्हाला पारी लाटून मोदक कसा बनवायचा हे दाखवणार आहे. तर याप्रमाणे आता आपण पारी लाटून घेऊया. जास्त पातळ किंवा जास्त जाडसरही आपल्याला पारी लाटायची नाहीये. इथे मी याप्रमाणे पारी लाटून घेतलेली आहे. आता आपण बघू शकता पारी जास्त पातळ किंवा जास्त जाडसरही नाहीये. आता आपल्याला याप्रमाणे अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. जवळजवळ अशा आपण कळ्या पाडून घेऊया. हा थोडा मोठ्या आकाराचा मोदक इथे मी बनवून दाखवणार आहे. जितक्या जास्त आपण कळ्या पाडू तितकाच मोदक खूपच सुरेख असा दिसतो. आता आपण इथे सर्व कळ्या पाडून घेतलेल्या आहे. यामध्ये आपण भरपूर असे पुरण भरून घेणार आहोत. पुरण याप्रमाणे मी भरून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्व कळ्या एकाच दिशेने फिरवून घ्यायच्या आहे. याप्रमाणे आपण सर्व कळ्या एकाच दिशेने फिरवून घेऊया. एकाच दिशेने कळ्या फिरवून घेतल्यामुळे मोदक बंद करायलाही सोपा जातो आणि दिसायलाही खूप सुरेख असा दिसतो. आपण इथे बघू शकता किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. याप्रमाणेच आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. इथे मी पुरणाचे मोदक बनवल्यामुळे हे मोदक 2 ते 3 दिवस सहज टिकतात. खूपच खुसखुशीत असे मोदक तयार होतात. पारंपरिक पद्धतीचे पुरणाचे मोदक मी इथे बनवून दाखवलेले आहे. आता आपण मोदक संपूर्ण बनवून घेण्याआधी तेल गरम करायला ठेवूया. आपण इथे बघू शकता किती सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत.
आमच्याकडे इथे माझी मुलगी पुरणपोळी बनवते आहे आणि एका बाजूला मी इकडे मोदक बनवते आहे. आता आपण तेल गरम झाले की नाही हे पाहूया. तेल आपल्याला हलकेच गरम करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये एक एक मोदक हळूवारपणे सोडून घेऊया. आपण इथे बघू शकता मोदक टाकल्यानंतर तेलाला हलके हलके बुडबुडे येत आहेत. यावरून आपल्याला समजते की तेल जास्त गरम नाही आहे. मोदक तळण्यासाठी आपल्याला इथे भरपूर तेल घ्यायचे आहे, म्हणजे मोदक पूर्णपणे तेलामध्ये बुडेल इतपत आपल्याला तेल इथे घ्यायचे आहे. म्हणजे मोदक सगळीकडे एकसारखा तळला जातो आणि छान खुसखुशीत असा होतो. आपल्याला इथे गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला मोदक तळायचे आहेत. आपण इथे बघू शकता की मोदक छान सेट झालेले आहेत. आपल्याला इथे मोदक सारखे मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, जेणेकरून मोदक सगळीकडे एकसारखा तळला जाईल. आपण इथे बघू शकतात मोदकच्या कळ्या किती सुरेख दिसत आहेत, हे मी तुम्हाला दाखवते. आता इथे थोडा सोनेरी रंग आलेला आहे. अजून आपल्याला 2 ते 3 मिनिटे तळून घ्यायचे आहे. इथे मी सर्व मोदक पलटी करून घेतलेले आहे आणि पुन्हा दुसरी बाजूही 2 ते 3 मिनिटे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान सोनेरी रंग मोदकला आलेला आहे. याप्रमाणे हलका सोनेरी रंग मोदकला आला की आपण लगेचच मोदक तेलातून बाहेर काढून घेऊया, कारण त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते. आपण इथे बघू शकता सर्व मोदक एकसारखे तळले गेलेले आहेत. आता आपण मोदक काढून घेऊया. याप्रमाणेच आपल्याला सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहे. खूपच खुसखुशीत असे हे मोदक बनतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. आपण इथे बघू शकतात मोदक अजिबात तेलकट झाले नाहीये. आता आपण इथे उरलेले मोदक तळून घेऊया. आपल्याला मोदक मंद आचेवरच तळायचे आहे. मंद आचेवर तळल्यामुळे मोदक सगळीकडे एकसारखे तळले जातात व कच्चेही राहत नाही किंवा जळतही नाही, अजिबात कडक किंवा वातडही होत नाहीत. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवलेले हे पुरणाचे तळणीचे मोदक सर्वांना नक्कीच आवडतील. आता मी आईला हे मोदक देते. आईच आपल्या सर्वांना सांगेल की मोदक कसे झालेले आहेत. आई, सर्वांना सांग मोदक कसे बनलेत ते.
भारी मोदक झालेले, एकदम छान.